हा.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता आम्ही आहे लोणारमध्ये. तर इकडे बघा इतका खतरनाक व्ह्यू आहे ना, तुम्हाला मी दाखवते. आणि आज मामीच्या ब्लॉगची सुरुवात मी करते. तर मामीला काही जमा नाही उतरूनच.
मला पायऱ्या बघून लेकरं बघूनच ही झाली, त्याच्यामुळं हळूहळू.
इकडे बघा हे पाणी.
फायनली आम्ही पोहोचलो.
आता ना आपण जाणार आहे बघा खाली तळ्यापाशी. आणि इथलं रहस्य काय माहितीये का, इथं ना किती हजारो वर्षापूर्वी ना उल्कापिंड इथं पडलेला, त्यामुळे ना लय मोठा असा खड्डा झालाय आणि त्यामध्ये आता सध्या पाणी साचलेलं आहे. आणि वरती ना काय कोणती धार हो, लोणार धार असं नाव आहे बघा तिथं.
कोणची धर्माला
आणि तिथं नाही का गंगेचं का कोणत्या तरी नदीचं पाणी येते बघा. आणि ती सालोसाल असं चालूच आहे बघा, कधी बंद नाही झालं. तर ती पण तुम्हाला मी दाखवते. आणि सध्या आता खाली चाललोय आणि इतका दम भरलाय ना.
खाली चाललोय, किती लांब आहे काय माहिती खाली.
आणि तिकडल्या इथं बघा इथून आलोय आम्ही. आणि असला डेंजर व्ह्यू आहे का नाही तुम्हाला इथं सांगते मी.
हो, पायऱ्या डेंजरस जाताना दाखव.
<laughs> मामी तर लय घाबरतात.
मला ती ब्लॉग घ्यायला पण काय बोलावं ती पण कळाना मला, म्हणून मी सुटीला म्हणलं आजचा ब्लॉग तुम्ही माझा <laughs> सुरुवात करा.
हम्म बघ कसं काय डेंजर आहे.
आणि थोडं थोडं सगळ्यांना प्यायला होईल मग खाली घेऊन आले पाण्याची बॉटल
हो बघा आलो खालीपर्यंत, निम्म्यापर्यंत सुद्धा नाही वाटतं आम्ही आता.
माझ्या हाताला.
हम्म
या ये, कुठं जाते तिकडे, चल तिकडे.
चला दमाने बाई, काही पडायचं होतं काय. ओ my God, ही धार बघा.
पडले असते म्हणजे. हा, एकटेच पळते पिवड्या.
हो अरे वाव, सगळं दगडाचं आहे, कसलं भारी वाटतं इकडं. मस्त पैकी हिरवं गार आहे बघा. आणि आता कुठं तरी चांगलं बघायला भेटलं बघा. अख्ख्या बुलढाण्यात कुठं चांगलं नव्हतं असं बघा, म्हणजे नाही का इंटरेस्टिंग. तिथं भारी आहे हे.
हा, इथं म्हणजे
पिवडी
आता बघितलं ना दादा कसा उतरत होता.
पिवडी या हो खूप काल आणली होती काय. आ चला फॅन्स भेटले बघा आता. आणि इथं जायचं काय?
हम्म, पिवडा तिला लय आवडतं फोटो काढायला, कॅमेऱ्यात लगेच घे म्हणते.
आ हा हा चला
व्हिडिओ बघत होते ती पण, आणि त्यांच्या मनात त्या बघत होत्या लय वेळ माझ्याकडे, बोलू का नको बोलू का नको.
चला. हम्म <laughs>
मग आलेत पूजा आहेच ना, तर मी वाघमाऱ्यांच्या म्हणलं हा, त्यांना पण म्हणले पांढरे सर ना.
हो लय डेंजर असतंय बाबा हे. वाव मंदिर.
चला हो, खाली बी आहे पायऱ्या जायला.
चला आता काही खरं नाही. मामा कुठे गेलं? गेलेत का? चलो रस्ता हुकलो काय आपण?
तिकडून पडलं समोर ना.
रस्ता चुकलं.
<laughs> ओके इकडे बाई.
अयो अयो.
अयो लय डेंजर काम आहे बाबा.
हो.
मामा आता शिक भारी वाटलं बघा.
हा ना.
हा
बाबा चला तिकडे खाली. आता आवडलं तुम्हाला?
अतिशय आवडलं. अक्का अक्का दगड आहे हे. हो इथनं स्टार्ट आहे ती इथपर्यंत. हो बरं का आता.
हम्म मामीचा ब्लॉग काय आज मीच घेते. हे बघा नंदी.
ते दगड बघितलं का? हे आत नाही जायचं.
आत नसतं जायचं.
ते दगडा ते ते दगड कसं जॉईंट मारलं इथं.
हम्म मग मामी कसं वाटतंय तुम्हाला येऊन इथं?
भारी, पण चढाई उतरायचंच लय ताप आहे.
तुम्हाला तसं जाणव का मग?
उचलून घेऊन यायचं असतं की का
मामाला सांगायचं का मग?
मामा म्हणते लेकरांना घेऊ का तुलाच घेऊ.
अरे फॅन्स यायला लागले बघा इकडे. बघा यांचा विषय चालू आहे.
तिकडं त्यांची मम्मी म्हणते कृष्ण आहे इकडं, कृष्णाला वरती काय आहे ना लागतोय. पिऊन कृष्णा खेळायला लागला. तर आता आम्ही निघालो खाली.
नाही तू
अयो हा मी उतरते, उतरा येते का बघ
पडला बिडला तर नाही ते फोटो. चला धरा हाताला.
मोबाईल. तिकडं जाऊन बसलेत बघा भाऊ आणि पिवड्या पाण्यापाशी. तिला पण तेवढंच पाहिजे. तर वरती बघा ह्यांनीच बसल्यात, आणखीन काय आलं ना तिथं बोलत बसल्यात.
आता मी पाणी घेतो अंगावर. पाणी आणलं मी.
म्हणजे त्यांनी पाणी आणले बघा धारेचं, आंघोळ इथं करायची म्हणले. आणि काय करायचं भाऊ आणखीन म्हणलं,
देवाला जायचं.
देवाला जायचं.
आणि देवाला जायचं आंघोळ करून.
अरे पोरगी पाण्यात लई खेळती, इथं इथं बसली तिथं खाली येते.
पिवड्या लय पाण्यात खेळायला लागले
मला बी खेळू वाटतं आता पाण्याच्या.
आणि इकडं सुट्टी पण खेळायला लागल्यात पाणी.
काय असतं पप्पा?
वाघ असते तिकडं, सिंह
आ
अयो
वाघ.
बसा
पळाय बी यायचं नाही मी तर मरणच.
तसं नका म्हणू.
पळायचंच नाही. तो तिथं हरण आहे, बघितलं का?
तो तिथं हरण
अहो पण ती ते त्याचं ते काय म्हणते त्याला स्टॅच्यू लावलाय.
तो मोर आहे, हरण.
तसं आहे बघा तिथं खाली आहे.
फोटो काढून ना.
इतकं मोठं राऊंड आहे काय.
मग बघ कसं राऊंड आहे ते.
मग उल्का पिंड पडलेला आहे ती. इकडे काय काय असतं म्हणजे जंगली प्राणी वगैरे असतात का?
जंगली प्राणी, पक्षी सर्वच आहेत, परंतु ह्या वेळेला नसतात दिसत आपल्याला.
हा का? म्हणजे हा हा
सकाळी किंवा एकदम सायंकाळी यायचं असतं. सकाळी नऊ ते दहा पर्यंत पक्षी दिसतात आणि नंतर पर्यटक गेल्यामुळं ते पा आपले प्राणी निघून जातात आवाजानंच, गोंधळानं.
हा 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 म्हणजे जंगली प्राणी म्हणजे वाघ, सिंह असे असतात.
बिबट आहे या जंगलात. सिंह नाही, वाघ नाही, अस्वल नाही.
हा.
बिबट आहेत अकरा. त्यानंतर नीलगाय आहे, जंगली डुकरं आहेत, तळस आहेत, लांडगे आहेत.
होय.
परंतु ह्या ट्रॅकला काहीच दिसत नाही तुम्हाला, कारण ट्रॅकने आपले पर्यटक चालू असल्यामुळे मग कसं आवाजाने निघून जातात ते.
हा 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 हो हो
इकडे भरपूर जंगल आहे मागच्या भागात. हा तीन किलोमीटरचा ट्रॅक आहे आपला.
हा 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 आलोय तर खाली जाऊ ना आता.
चला
कुठून आले?
पप्पांनी आणलंय, चला चला.
बारामती.
बारामती.
आता पिवड्या लागली पाणी प्यायला, ह्याच्यात गार आहे बघ पाणी पण.
गार आहे का?
हे गुंडाळलं नाही त्याच्यामुळे गार होत.
आता इथं लांबपर्यंत पाणी नाही बघा यांनी सांगितलंय.
शंभू आणि सुटी पाणी आणायला चाललं.
आपल्याकडे आणायचे का?
तर खाली तिकडं काही नाही बघा. शंभू आणि सुटी पाणी आणायला गेलेत. आता इथं कुठं तर मंदिर आहे, तर आम्ही बसणार आहे. आता चालत चालत चाललोय. भाऊ पण येते मागणं. ह्यांनी घेतली पिहूला आणि कृष्णा चलतोय. हो आम्ही आलो चालत चालत हितपर. इथं बोर्ड लावलाय बघा. तर स्वीटीने आणलंय पाणी.
तीन किलोमीटर आहे इथून.
लय वरती गेलते.
लेवर ना.
पाणी नाही ना आणलं तुम्ही?
आणि शंभू दाखवतात मम्मीला व्हिडिओ कॉलवर.
आहे ना.
तर आता आम्ही चाललोय खाली. इतकी भूक पण लागली, जेवलो नाही सकाळी. आणि आईवरती बसली असून वाट बघत आणखीन कसं काय येणार कसं येणार. तर बघा आम्हाला या जंगलामध्ये दोघींना सोडलंय आणि सगळे सान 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 पुढे गेल्यात.
लय डेंजर आहे. हाय तर का तुझे पप्पा म्हणतात मी हाय.
आणि पाय पाण्याची बाटली तर हाय, तर भाऊ पुढे येतं, भाऊ म्हणतात मी हाय. इतका दम पण भरतोय.
तर आम्हाला ना अं, मोराचा आवाज ऐकू आला बघ, मोराचा.
सकाळी जेवण नाही केल्यामुळं. मोराचा बघाय नाही मिळालं, तसले असते
हा. बघायला नाही. त्यांनी सांगितलंय ना सकाळ नऊ वाजेपर्यंत असते, संध्याकाळी संध्याकाळ असं दिवसभरात.
पाच वाजेपर्यंत. पाच वाजल्याच्या पुढं बंद.
हम्म तिथनं पुढं प्राणी असतात ना जंगलात.
हा त्याच्यामुळं बंद.
डेंजर आहे बघा, पहिल्यांदाच बघते असलं.
असला रस्ता आहे संपनाच. चलतोय चलतोय चलतोय, लय भारी झोप लागल. असले गार असलं मस्त वाटतंय ना. तर बघ आम्ही खाली आलोय आता इतकं, आणि देव तिकडे लांब. तर मी उठल्यानंतर दाखवते. आता बसली, मला लय कंटाळा आलाय. तर आता आम्ही जाणार इथनच रिटर्न. तर चला आता आम्ही चाललोय इथनच निमेतनं माघारी, मधातनच माघारी चाललोय.
मधातनच माघारी चाललो. मग काय तर दोन बाटल्या आम्ही भरून आणल्या का नाही का, दोन संपल्या.
तीन
आता तिसरं आहे बरं का, पिवळेल थोडस पाणी ठेवलंय एंडला आणि दोन बाटल्या संपल्या.
पिवड्या खेळती.
पिवड्या कसं वाटतंय
अयो मी यांच्या ह्याच्यावर बसली कशावर
शर्ट वर? ऊ हो का हो का आले.
असलं दुखतंय ना, जाडतं कसलं जपा बघा.
ते देऊ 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 दर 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 दर.
तर चला आता जातो. आता वर जाताना काय कंडिशन होती काय माहित, तुम्हाला मी दाखवते.
नाही ताई तर.
त्यामुळे चार्जिंग जपून ठेवले. आणि तिकडं माकडं आणि वटवाघुळ अशा जे होते ना, माझ्या मोबाईल फुल झाला होता, शूटिंग करताच येत नव्हता.
वट बागोळ.
मग मोबाईल मधले मी डिलीट केलं अगोदरचं, मग आता शूटिंग मी चालू केली. तर चला
माझं साबू
बाबूला घेतलं. तर आम्ही जातो इथनं हळूहळू दोघी एकामेकीच्या हाताला धरून.
हम्म.
मा सोडून जाऊ नका <laughs> जंगलात मामी हरवण.
नाही.
बिबट्या दिसाय पाहिजेत का?
हो.
त्याला मग नाश्त्याला द्यावं लागतं काहीतरी.
काय करते
<laughs> नको बाबा.
ह्यांनी बाटल्या कशा घेतल्यात,
मग काय तर हातात घेऊ आता नाही.
कसं पिवड्याला घेतलंय ह्यांनी,
आदू
लय भारी थांबल्यात. तर आता असलं डेंजर पायऱ्या, तितका दम भरलाय आणि पाय हिन दुखले आणि भूक पण लय लागली. पाणी तर आताच पिलंय. तर बघा लेकरं घेऊन त्यांनी कशी वरती चाललेत पायऱ्या दा. तर ही पायऱ्या चढून जायचंय वर. चला आता सुटीन मीच राहिलो, ह्यांनी तर गेले लेकरं घेऊन. पिवड्या बघती माझ्याकडे. तर आम्ही पण जातो आता हळूहळू जातो. कुठल्या साईडने चढायचं?
कसले पायर आहेत हे?
हा चला आपण दोघी एकमेकीला धरू.
आम्ही ना तोंड धुतलं बघा, त्यामुळं जरा बरं वाटायला लागले, नाही तर असलं डेंजर होत होतं ना.
अहो हे डोळ पायऱ्या वर बघितलं की डोळ फिरतात.
पळत जायची पळत.
होय म्हणा.
आता आम्ही आले सावताड्यामध्ये आणि लय दिवस झाले बघा आले. अं, कधी एकदा लय दिवस झाले आले होती, दोनदा म्हणजे दोनदा आले इथं. अं, बघायला पण खाली भारी धबधबा असल्यावर लय भारी दिसतं. आता पाणी आहे का नाही काय माहिती खाली. अं, सुटीला पण आवरले, आई पण यायला लागली. आई म्हणली मी नाही येत खाली बसते, का तर इथल्या पायऱ्या पण लय उच उच आहेत बघा, मला माहिती, त्याच्यामुळं म्हणलं उतरायचं चढायचं नाही, वरतीच बसाय. तर ह्यांनी गेल्यात आणि भाऊ पुढे गेल्यात, कृष्णा पण गेलाय, एवढीच राहिली तेवढी. चला सुटी सुटी एक राहिल्या. तर आता आम्ही जाते खाली. तर चला तुम्हाला दाखवते पायऱ्या इथे. तर सुटी चालले चालत, ॲक्शन बघा माझी कळण. शंभू आणि सुटी पहिल्यांदा चालत आणि भाऊ पण.
मम्मी इकडे मोबाईल तुझा आपलं
काय करतो?
इकडे शूटिंग करतो.
नको नको नको, मोबाईल पडन फिडन खाली.
नाही घेतलं घेतलं.
इथे वरती बरं.
भाऊ जायचं खाली, जायचं का?
हं? तू येत असली तर जाऊ.
अयो पायऱ्या चढताना लय हे होत. उचलून घेतो तुला झेपण का? तुलाच घ्यावं लागेल मला उचलून.
तुला लाडी गुली लावून खाली नाही.
अयो लाडी गोडी लावून तुला खाली घेऊन जा पोरग बघा.
जर बघू दे त्यांना बी. बघ तुझी आई बी आली बघायला.
हा आई पण आली.
तिकडं तिकडं नका, तिथं तिथनं नका उडी हाणून बाहेर येऊ नाही या. या की तिथनं उभं राहून बघा, तिथनं बघा की तिथनं उतरा.
इथं या खाली घ्यायला लागलं मोठ्या पायऱ्यात.
चला तुम्ही पण या, आपण जाऊ येऊ खालनं.
तर भाऊ गेले बघा पाटा पाटा उतरून खाली गेलं, खाली मामा गेले खाली. नको तू पायऱ्या किती उंच उंच आहेत खाली, तर लय उंच उंच आहेत. तिथं जाऊन बसलेत मामा. खाली जात आहे
तिथनं देवाला हे केलं, तिथनं देवाच्या पाया पडलो.
हा कुठे चालली? पाऊस पडला येऊ आपण पिवड्या. पिवडी पहिल्यांदाच आली इकडे, हे का नाही पिवड्या? हो पहिल्यांदाच आली हे का नाही बघायला, ती बी हा म्हणते. तर आता बघा आम्ही वरनच बघितलं, खाली काही गेलो नाही का तर धबधबा पण नाही आणि पाणी पण नाही तिथं, त्याच्यामुळं लांबनच पाया पडलो देवाच्या. आणि आता आम्ही निघाले जिंतीला. तर चला आपण जाऊ जिंतीला. सगळे आता निघाल्यात, पिवले घेऊन गेलेत ह्यांनी. चला तर आता आम्ही निघाले गाडीकडं.
वरनं जाऊ की इकडलं, वरनं जाऊ की. ए कृष्णा
काय हाय पिवड्या घाबरते बिंडकुळीला.
भीती बेंडकोळीला.
तिकडं अजून बुलढाण्याला.
आता जायचं जिंतीला. आता बसली बघा सगळी गाडीत. आता जायचं आपल्याला जिंतीला.